किती दिवस झाले प्रशासन मला रोज विचारते मधुकर वडिलांना सांगता येत नाही का आधी माझं शिक्षण मग मा बाकी सगळं ते काय सांगू सर कस सांगू गेल्या वर्षी बहिणीचं लगीन झालं दोन लाख रुपये होंडा घेतला आणि दीड तोळ सोन तावा काढलेलं कर्ज भेटलं नाही तर वर तुलच्या नक्कीच टाकली वावराच्या वाटण्याची तो पैसा गेला केस हरलो घराच्या वाटण्या झाल्या आता तर कुडाच्या घरात राहतोय सर इकडून उंदी रित तर तिकडून घुसित्या पावसाळ्यात घर गर घरगळत घरातली भांडी कमी पडतय पण पत्राची पान काय गळायचे थांबत नाही बाब गावलती काम करतो उचला पासून पसन गुर लागतो तर व्यात भाकरी काढल्या तर उद्याची काळजी वाटते आय रोज वाटी घेऊन याचा त्याच घर टिपती कुठं आणू केलं पैस आणि कस म्हणू बापाला या सगळ्यापेक्षा माझं शिक्षण महत्वाचं आहे चला लिहून का सगळ्यांनी मधुकर याच्या पुढं असल्या वर्गात काहीही सांगायचं नाही याचा कुणावर काहीही फरक पडत नाही कळलं का प्रशासनाने नेमून दिलेली फी तुला द्यावीच लागेल मधुकर जाताना रूम मध्ये भेटून जा तुझ्या वडिलांसाठी एक निरोप आहे बस का सर ये मधुकर बस नाही नको हाय अरे ये रे बस नको ये म्हणलं ना मला सांग कोण कोण असतं घरी हाय वडील असतात आणि दोन बहिणी लगीन झाले एक ते यंदा होईल बहिणीचं वय किती रे माझ्यापेक्षा तीन वर्षांना मोठे आहे तुझ चौदा म्हणजे तिचं सतरा असेल एवढं लवकर लग्न कसं काय कधी कधी परिस्थिती समोर हात टेकावे लागतात मॅडम सगळीकडेच तुमचे सरकारी नियम लावून चालत नाही शिक्षक असून तुम्ही असं म्हणता सर बाहेरच्या जगात जास्त वावरणारा शिक्षक आहे मी घरात तरण्यापुरेला ठेवून रानात जाणाऱ्या रा बापाच्या जीवावर उचललेल्या वजापेक्षा जास्त दडपण येतो आणि तेच मनावरच ओझ हलकं करण्यासाठी तो तिच्या लग्नाची घाय करत असतो पण तिने शिक्षण घ्यायला हवं होत असं तुम्हाला खरंच नाही वाटत अहो मॅडम याच्या शिक्षणासाठी पैसे नाहीत त्यांना तर मुलीच्या शिक्षणासाठी कुठनं असणार आहेत सगळं फुकटच आहे ना जेवण पुस्तक कपडे सुद्धा तेवढच फुकट आहे मॅडम शाळा दुपारचं जेवण देते आणि त्याच जेवणाचा डबा आणल म्हणून पोरांना शाळेत पाठवणारा आईबा बघतो ना तेव्हा त्याच व्यवस्थेचा भाग असल्याची चीड येते घरी भाकरीची तरा असल्यावर काय वाटतं याची झळ तुमच्यापर्यंत पुचली नसेल म्हणून तुम्ही असं बोलताय मॅडम अहो ज्या घरी भाकरीसाठी आई आईबाप प्राणोमाळ फिरतात त्या घरचं सगळं त्या मुलीलाच बघावं लागतं की आणि कसं आहे मॅडम तुमच्या भूमितीतल्या गोलापेक्षा भाकरीचा गोल जास्त मोठा असतो तिच्यासाठी बाई म्हणून काळजी वाटली म्हणून बोलले मी हीच तर अडचण आहे आपल्या शिकलेल्यांची आपण ते वाईट कसं हे सांगतो हळहळतो प्रत्यक्ष अडचण सोडवत नाही इथून बाहेर पडत नाही मदत करत नाही भाषण करणारा नकोच आहे आपल्याला भाकरीची सोय करणारा हवाय आणि हे सगळं तो त्या मुलीचा बाप करतो म्हणून तो आपल्यापेक्षा कायम ग्रेटच आहे असं वाटतं मॅडम मला नाही न बापाला सांगितलं करतील ते स्वाभिमान हा स्वाभिमान गरीबाच्याच धावणीला का बांधलेला असतो अजून एक कोड अरे बाबा घे तू मोठा झालास कामाला लागलास की कर परत मग तर झालं फक्त साडेसातशे जाय हे जास्त ते अजून एक वाईट गुण इमानदारी अरे बाबा ठेव लागतील तुला आणि अजून काय लागलं तर मला मागायचं कुणासमोर हात पसरायचे नाहीत काय आणि तू काय काळजी करू नकोस मी नीट लिहून ठेवे तू मोठा झालास कामाला लागलास हे कर मला परत पण आता एक शब्द बोलू नकोस उद्याची उद्या फी भरून टाकायची आणि आता फक्त अभ्यासाचाच विचार करायचा काय चाला <laughs> आर... огда пуга मध्या काय झालं रडायला सर रागवलं का नाही अभ्या पैसे दिले सरांनी शिक्षक कुरकुटे रांगत नसते तर काय काय कामले सर बे असत एक मिनिट बी लागला नाही हे काढून द्यावं माझ्या बापाचं दोन दिवसाचं कष्ट वाचवलं रे याने